स्वामी म्हणतात, कष्ट केल्याशिवाय कोणतीच स्वप्ने पूर्ण होत नाहीत, कष्टाशिवाय पर्याय नाही. मोठी स्वप्ने पूर्ण अशीच होत नाहीत. या जगात बिना काम करता कोणीच मोठे होत नाही आणि यशस्वी व्हायचे असेल तर सर्वात पहिले आपल्याला स्वतःवर विश्वास ठेवायला हवा. स्वप्न पहा आणि ते पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम करा. आत्मविश्वास आणि जिद्द. आपले नशीब देव नाही तर आपले काम बनवत असते आणि काही करण्याची जिद्द असेल ना तर मार्ग आपोआप मिळतात. सकारात्मक विचार, अडचणींना सामोरे जाताना नेहमी पॉझिटिव्ह राहा, त्याच तुमच्या यशाची किल्ली आहे. जीवनात नेहमी सातत्य असले पाहिजे. सातत्य असेल तर कुठलीच गोष्ट अशक्य होत नाही. हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि तुम्हा सर्वांना मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. माता लक्ष्मी सदैव तुमच्या घरामध्ये अखंड वास करो हीच आपल्या महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. कालच्या व्हिडिओला भरभरून दिलेल्या प्रेमाबद्दल सर्व ताईंचे मनस्वी आभार. तर काल साऱ्या भरपूर अशा कमेंट आल्या कालच्या आपल्या मिनी ब्लॉगला. तर काल मी मिनी ब्लॉग टाकला होता ना गुरुवारच्या पूजेचा, तर त्याच्यासाठी खूप साऱ्या ताईंच्या कमेंट आल्यात. बऱ्याचशा ताई म्हणल्या, ताई तुम्ही व्हिडिओच आता टाकत नाही पहिल्यासारखे, व्हिडिओ टाकत जा. तर आता व्हिडिओ टाकायला चालू केलेले आहेत ताईंनो. जसं मला जमेल तसं व्हिडिओ टाकते, पण थोडा आपल्या व्हिडिओचा टायमिंग तो आहे ना चेंज झालेला आहे. मोठे ब्लॉग संध्याकाळी टाकत होते तर ते दुपारी टाकते आणि मिनी ब्लॉग तो संध्याकाळी पडायला लागला आहे. पण थोडे दिवस जरा ॲडजस्ट होस तर एकदा ॲडजस्टमेंट झाली की मोठा ब्लॉग संध्याकाळी आणि मिनी ब्लॉग आपला अडीच पाव पावणे तीनच्या दरम्यान येईल. तर नेहमी रेग्युलर जसा, आणि मोठा ब्लॉग जो आहे तो संध्याकाळी येईल. आता आजच्या दिवसच फक्त दुपारी टाकणार आहे, आता उद्यापासून आपल्या रेग्युलर टायमाला टाकणार आहे. तर बऱ्याच जणाला टायमिंगला नाही टाकले की मग ते मागं पुढं होतं आणि मग बऱ्याचशा ताईंना असं वाटतं की मग व्हिडिओच आला नाही. तर इकडे छान असं उंबरावले पण करून घेतलं. गुरुवार आहे म्हटलं, आता खूप दिवस झालं, पंधरा दिवस वगैरे झालं होतं. तर आता उंबरा लेपन वगैरे करून घेतलं. आठ पंधरा दिवसातनं उंबरा लेपन करायचं, सारखं सारखं बी करायचं नाही, दर आठवड्यातनं एक दोन वेळा असं पण करायचं नाही, कारण उंबरा खराब होतो. त्यामुळे असं कधीतरी करायचं, सणवार असेल किंवा असं काही गुरुवार वगैरे असेल तर. आता मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार चालू झालेले आहेत. पहिलाच गुरुवार आहे. छान असं हळदीला हळदीचं लेपन करून घेतलं आणि थोडंसं उ ओलं कुंकू कालवलं होतं बघा मी ते हे करण्यासाठी, तर तेच उंबऱ्यावरती हे करून घेतलं. रोज तर मी कोरड्या कुंकूचेच पट्टे ओढत असते आणि छान पण वाटतं. आणि त्यावरनं थोडंसं कोरडं कुंकू लावून घेतलं. तर असं केल्याने उंबऱ्यावरती उठून दिसतं त्यामुळे. आणि त्याचबरोबर छान अशी रांगोळीत पावलं काढते. आता ही पावलं आहेत ना तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. बऱ्याचशा ताईंना ही पावलं आहेत ना छोटी छोटी काढलेली खूप आवडली आणि मला काल कमेंट पण आल्या की तुम्ही पावलं खूप छान काढता ताई, तर कशी काढताय ते दाखवा. इकडे बघू शकता अशा पद्धतीनं दोनच टिपके द्यायचे आणि त्याला असे पाच बोटं काढायचे, अगदी किंचित, म्हणजे उंबरा छोटा आहे ना त्यामुळे ह्याच्यावरती अशी छोटी छोटी पावलं छान दिसतात.
आणि ही रांगोळी तर फारच सगळ्या ताईंना आवडली. तर बघू शकताय मी कशी काढलेली आहे. खूप सोपी रांगोळी आहे आणि ज्यांना काढता येत नाही ना तर त्यांच्यासाठी तर खरंच खूप सोपी आहे. तर अशा सोप्या सोप्या पण रांगोळी आणि छान पण दिसतात. आणि उंबऱ्याला लेपन केल्यानंतर ही रांगोळी मी आवर्जून काढत असते, छान पण दिसते म्हणून. आणि अशा पद्धतीनंच मी रांगोळी दरवेळेस काढत असते. उंबरा लेपन केलं की छान वाटतं आणि उंबरा दिसायला पण छान वाटतो. आणि बघा येणाऱ्या जाणाऱ्याचे काही पाय वगैरे पडत नाहीत, कारण रांगोळी बघून उंबऱ्यावरती कोण पायच देत नाहीत. तर त्यामुळे माझी रांगोळी ना एकदा सकाळी काढली की दिवसभर रांगोळी राहते माझी. आणि तसंही घरामध्ये येरझाऱ्या घालणारं कोण नसतं दिवसभर. तर अशी छान अशी रांगोळी काढून घेतली आणि ह्या रांगोळीला मधोमध असे टिपके देऊन थोडंसंही केलं म्हणजे ते फुलाचा आकार दिसतो, त्यामुळे खूपच उठून दिसते ही डिझाईन. चौरंगाच्या कडेने वगैरे पण छान दिसते ही डिझाईन काढायला. तर हे मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार आहेत ना, खूप लहानपणापासून करते आणि लहानपणापासून खूप साऱ्या आठवणी पण आहेत बघा आपल्या गुरुवारच्या. तर बघा माझे लहानपणापासून गुरुवार म्हणजे अगदी मी पाचवीला असल्यापासून मी गुरुवार करते, म्हणजे खूप लहान होते तेव्हापासून, म्हणजे मला जसं आठवते तसं मी गुरुवार करायचे. आणि आमच्या सगळ्या चुलत बहिणी, आम्ही आमच्या अख्ख्या गल्लीमध्ये ना गुरुवारचं एवढी धूमधाम असायची ना, तर होडाचडीवर आम्ही चार वाजता द दार शेणाने सारवायचो. इतक्या छान छान सुंदर रांगोळ्या काढायच्या, इतकं भारी वाटायचं ना. आणि त्याचबरोबर शाळा सुटली ना पाच वाजता की सगळ्या प्रकारची आपली ही पत्री जी आहेत ना ती गोळा करायचो. प्रत्येकाने असं सगळं मिळून करायचं आम्ही चुलत बहिणी बहिणी मिळून. त्यानंतर मग प्रत्येकाच्या घरी कहाणी वाचायची. तर ह्या लहानपणीच्या इतक्या आठवणी आहेत ना गुरुवारच्या, तर खूप साऱ्या आठवणी आहेत. ज्यांना ज्यांना ज्यांच्या घरी कोणी मुली नाहीत त्यांनी आम्हाला कहाणी वाचायला बोलवायचं. आणि खूप खरंच ते इतकं भारी होतं ना ते लहानपण. आणि खरंच बघा ते लहानपण आहे ना आपण जे अनुभवलेलं ते आपल्या मुलांना पण नाही आणि इथून पुढच्या पिढीलासुद्धा अनुभवायला मिळणार नाही. एवढं सुंदर लहानपण आपलं गेलेलं आहे. माझं तर लहानपण इतकं छान गेलेलं आहे ना, मस्त असं म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात इतकं सुंदर आमचं गाव, त्याचबरोबर म्हणजे खूप इतक्या गोष्टी आम्ही जगलो आहे ना हसून खेळून. लहानपण खूप म्हणजे खूप एन्जॉय करत जगलो आम्ही. आणि तेही तर म्हणजे आता कसं होतं बघा, आपल्या मुलांना मिळत नाही ह्या गोष्टी सगळ्या. तर असं गुरुवार तर गुरुवार न खाता खाता करायचो आम्ही. शेतातली बोरं बिरं ह्या दिवसात खूप यायची बघा, तर ती बोरं खायचं असलं म्हणजे इतकं लहानपण छान जगलो आहे. आणि आत्ताच्या मुलांना नाही हे सगळं खरंच म्हणजे आणि आपल्यालासुद्धा मग लहानपणीच्या आठवणी झाल्या की आपल्यालासुद्धा हे वाटतं की गेले ते दिवस आणि राहिल्या त्या आठवणी. खूप साऱ्या गुरुवारच्या तर आठवणी आहेत. आम्ही चार वाजताच म्हणजे पाच वाजता शाळा सुटली की हे सगळ्या पत्री गोळा करायचो, त्याचबरोबर दारामध्ये मस्त असे सडे मारायचो शेणाचे. फडाचडीवर चुलत बहिणीने एकूण दारामध्ये सुंदर सुंदर रांगोळ्या काढायच्या. तुझी चांगली का माझी चांगली ह्याच्यापर्यंत आमची ही असायची. नंतर संध्याकाळी पूजा मांडायची. आणि बघा आम्ही लहान असताना आमच्या आई नेहमी म्हणजे आमच्या गल्लीमध्ये सगळीकडे ना संध्याकाळचीच पूजा मांडायची गुरुवारची. सकाळची को क्वचितच एखाद्या ठिकाणी असायची, नाही तर संध्याकाळी शक्यतो सगळ्या पूजा मांडायच्या.
तर माझी देवपूजा वगैरे करून घेतली आणि मी पण आता सकाळीच मांडत असते, पण आज मला उशीर झाला होता, कारण काल आम्ही यात्रेला गेलो होतो ना, त्यामुळे यात्रेवरून यायला उशीर झाला. त्यामुळे मग मला कसं झालं, संध्याकाळी उशीर झाला, मग झोपायला पण उशीर आणि जरा मला त्रास पण झाला होता बराच, जरा प्रवास करून आल्यामुळं. बाहेर कुठं जायची सवय नाही आणि कुठून आलं की आजारी पडते असं होतं. तर इकडे छान माझी देवपूजा वगैरे झाली गुरुवारची. किती प्रसन्न वाटतं बघा, रांगोळी पण किती सुंदर दिसते ह्याच्यावरती. आता सगळे मी पूजेचं साहित्य गोळा करून ठेवते. बारा साडेबारा वाजले असतील, म्हटलं साहित्य वगैरे सगळं गोळा करून ठेवावं आणि त्यानंतर चार पाच वाजता पूजा वगैरे मांडावी. तर इथे आपल्या कॉलनीमध्ये शेजारच्या काकू आहेत ना, त्यांच्याकडं सगळ्या प्रकारची झाडं आहेत, तर तिथंच आलेली मी. तर हे बघा आणलेत, हे गुरुवारच्या पूजेसाठी लागतं ना. मग हे आपल्या सगळ्या आपल्या कॉलनीमध्ये सगळ्यांच्या दाराने झाड आहेत. आपली झाडं आणखीन बारकी आहेत, पण जे ज्यांची ज्यांची झाडं मोठी आहेत ना, तर आलो काय मालक, हा शाळेचा ड्रेस बी काल नाही. भूक लगी भूक लगी जोरो से भूक लगी, कपडे बिपडे.
बदल की कपडे तेवढा हातात धुवून तर जेवण वाढते, मग मी जेवण जाऊ लगेच तुळजापूरला.
कुठं जायचंय?
पूजेचं सगळं सामान वगैरे घेऊन आले. त्यानंतर समर्थ आला. समर्थ यायचा होता, आता त्याचे पेपर झालेत, आता त्याला पंधरा दिवस सुट्टी आहेत आणि लग्न पण आहे माझ्या म्हणजे आमच्या दिराच्या मुलाचं, तर त्याच्यासाठी आता पंधरा दिवस सुट्टी आहेत, त्यामुळे समर्थ पण आलेला आहे. आणि मग मी काल भाजी आणलेलं होतं ना ह्यांनी, तर ते भाजीपाला वगैरे सगळा निवडून ठेवायचा होता. मग म्हणलं दुपारच्या वेळेत काय करायचं, आज काय फराळ वगैरे, आणि मी काय खिचडी वगैरे खात नाही ह्या उपवासाला, मी फक्त फळांवरतीच हा उपवास करत असते. तर इकडे सगळं भाजीपालाही निवडून ठेवावं म्हणलं. आणि येताना मग प पोरांनी हे आणलं होतं सफरचंद आणि केळी, तेच खाल्लं. आणि हे कालचं माळवं आणून ठेवलेलं होतं बघा, पिशवी तशीच मी झाकून ठेवली सुकू नये म्हणून, कारण मला फ्रीजला लावून ठेवायचं होतं आणि ह्या सगळ्या भाज्या निवडून ठेवायच्या होत्या. आणि आता या दिवसात भाज्या इतक्या स्वस्त झाल्यात ना, मेथीची भाजी, कोथिंबीर खूप स्वस्त झाल्यात. आणि ह्या दिवसातल्या मेथीच्या भाज्या इतक्या चव देतात ना खूप. आणि आमच्याकडे आठवडी बाजार असतो ना, तर ह्या सगळ्या भाज्या बुधवारचा बाजार असतो आणि आज गुरुवार आहे. तर काल ह्यांनी आणल्या होत्या पाच वाजता, पण मी नसल्यामुळे मग हे सगळं लावालावी हे क काही झालंच नाही फ्रीजला. आणि बघू शकता कोथिंबीर तर इतकी छान छान गड्ड्या होत्या ना, चार गड्ड्या घेऊन आले होते. एवढ्या आता एवढ्या निवडायलाच मला एक दीड तास जाणार आहे कोथिंबीर, मेथी सगळं.
काढून ठेवायचंच राहून गेलं. रात्री यायला उशीर झाला होता आणि रात्री कालच आणलेलं मी माळव. म्हटलं आता हे सगळं फ्रीजला लावून ठेवावं आणि कोथिंबीर भाज्या सगळं निवडून ठेवावं, संध्याकाळी आपल्याला करायला येते ना, गुरुवार आहे तर. कोथिंबीरची वडी करण्यासाठी मी सांगितलं होतं त्यांना जास्त कोथिंबीर आणा, तर त्यांनी चार आणल्या, दोन मोठ्या मोठ्या आहेत म्हणल्यावर मग ते आणायला पाहिजे होत्या, बाद झाले असते, पण जाऊ दे आता. छान असे मस्त.
आणि गुरुवारचा दिवस आहे ना अख्खा कसा गेला सुद्धा कळलं नाही बघा ताईंनो. दिवसभर अख्खा कामात गेला माझं. सकाळी उठल्यापासून जे काम चालू होतं जरासुद्धा पडायला पण मिळालं नाही. दुपारी भाज्या निवडत बसले सगळ्या आणलेल्या. त्यानंतर मग पाच वाजता फ्रेश वगैरे झाले आणि मग रांगोळी वगैरे काढली, तिथं जागा पुसून घेतली आणि पूजा मांडायला घेतली. आणि ही पूजा संध्याकाळी मांडल्यावर खूप छान वाटते बघा. तर इथं अष्टदल कमळ किंवा स्वस्तिक काढलं तरी चालतं, तर काढून घेतलं अष्टदल कमळ आणि ते काढलं आणि त्यावरती मग आपला तांब्या वगैरे ठेवला. तर माझे दोन्ही तांबे आहेत ना मोठे गुंतलेले आहेत तिथं कलशाला. पूजेचं सामान सगळं जाऊन जवळ घेऊन बसले होते. पोराने वेणीसुद्धा आणली होती आणि दोन मुखवट आहेत माझ्या, ह्यातला कुठला घालावा म्हणून प्रश्न पडला होता आणि त्यासाठी आणि नारळ खूपच मोठा आणला होता, त्यामुळे मग मी काय केलं महालक्ष्मीचाच मुकुट घातला. कोल्हापूरची महालक्ष्मीचा मुकुट आहे माझ्याकडे, तर तोच घातला आणि तो दुसरा आहे तो नाही बसला, कारण नारळच उभा असा आणला होता, असा गोल नारळ नव्हता. गोल आणला असताना तर तो कलश बसला असता. मी गेल्या वर्षी गुरुवारी तोच वापरत होते. इकडे त्यानंतर इकडे कलशामध्ये हळदी कुंकू अक्षदा टाकून घेतलं आणि त्याचबरोबर आता त्याच्यामध्ये मी ते पानं जे आणलेले आहेत ना पत्रे आपलं ते लावून घेते.
आणि पूर्ण पूजा वगैरे मांडून घेतली, साडी वगैरे घालून घेतली देवीला. आणि हे पिवळी फुलं जी आहेत ना, ह्याच्याविषयी ब खूप साऱ्या ताईंच्या कमेंट येतात मला नेहमीच की ह्या पिवळ्या फुलांचं नाव काय आहे ताई, आम्हाला सांगा. तर ह्या पिवळ्या फुलाचं नाव खरं तर मलासुद्धा माहिती नव्हतं, पण एका ताईंनी मला कमेंटमध्ये सांगितलं होतं की ह्या पिवळ्या पिवळ्या फुलाला काय म्हणतात. कारण मी पण हे नवीनच लावलेलं होतं, पण आता वर्ष झालं लावून माझ्याकडे छान अशी फुलं येतात ह्याला. आणि इतका भर येतो ना, अक्षरशः जवळपास रोजची तीस चाळीस फुलं येतात ह्याला. जेवढी तोडेल मी पाच सहा तोडते, कधी दहा बारा तोडते, पण तेवढीच फुलं रोज तयार होतात. तर आणि देवघराला इतकं छान दिसतात ना, गजबजून दिसतं देवघर, त्यामुळे तर छानच वाटतं आणखीन. तर ह्या पिवळ्या फुलाचं नाव आहे बघा, सूर्यकमळ म्हणतात त्याला. आता ते सूर्यफुलासारखं दिसतंय म्हणून म्हणत असतील कदाचित, पण सूर्यकमळ आहे म्हणून मला माहिती नव्हतं. मीच एका ताईला विचारलं की ह्या ज्यांना माहिती असेल त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा ह्या फुलाचं नाव. तर त्या ताईने सांगितलं होतं की मला हे सूर्यकमळ आहे, सूर्यफुलासारखं दिसतंय, त्यामुळे त्याला सूर्यकमळ म्हणतात. पूजा वगैरे पूर्ण मांडून झाल्यावर तुम्हाला जवळनं दाखवते. गुलाबाची फुलंसुद्धा मस्त अशी ठेवलेली आहेत आणि इकडे इकडे साईडला अशी गुलाबाची फुलं पण लावलेली आहेत मुकुटला, तर खूप सुंदर दिसतो बघा. वेणी पण आणलेली होती, ती बसत नव्हती, पण तिला कशी बशी बसवली आणि आपली पूजा वगैरे मांडून झाली. गणपती बाप्पाची स्थापना, गजलक्ष्मी ठेवली आहेत. पूजा वगैरे मांडून घेतली, त्यानंतर पोथी वाचून घेतली आणि लगेच आरतीसुद्धा करून घेतली आणि मग स्वयंपाकाला लागले. निम्मा अर्धा स्वयंपाक झाला होता आणि निम्मा अर्धा राहिला होता. देवाला नैवेद्य बनवला होता, गव्हाची खीर, चपाती, बटाट्याची भाजी, त्याचबरोबर मसाले भात असं जेवण होतं आजचं देवाला नैवेद्य. आणि समर्थ पण आलेला होता.
जल्दी पडणे काय, जल्दी उठणे काय, तेवढंच कट कर. शेअर केली आहे.
सगळं केलं.
चला तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्याच्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.